आणि यानंतर राजकीय बातमी. दादा सध्या ॲक्शन मोडमध्ये आहेत, कारण पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीतील पडझड रोखण्यासाठी अजित पवारांनी तातडीची बैठक बोलावली आहे. पुण्यामधील सर्किट हाऊसमध्ये बैठक होणार आहे. तर आजच्या बैठकीत नव्या शहराध्यक्षाची निवड केली जाणार आहे. माजी उपमहापौर राजू मिसाळ आणि माजी विरोधी पक्षनेते नाना काटेच्यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विधान परिषद, मंत्रिमंडळ विस्तार, महामंडळावर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीबाबत चर्चा करण्याची शक्यता आहे. आणि आपण थेट अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत आहेत. गोविंद, good morning. आपण पाहतोय दादा सध्या ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहेत. अनेक धक्के खरं तर दादांना बसत आहेत.
म्हणाली खरं तर अत्यंत महत्वाची बैठक आता थोड्या वेळातच पुण्यातील सर्किट हाऊसला अजितदादांनी बोलवली होती आणि त्यासाठी म्हणून पिंपरी चिंचवडमधील सगळे जे जुने जाणते पदाधिकारी आणि माजी नगरसेवक तसेच आमदार देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आपल्याला माहिती आहे, कालच 20 नगरसेवकांसह अजित गव्हाणे जे राष्ट्रवादी गटाचे शहराध्यक्ष होते त्यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला आणि मोठा धक्का अजित पवारांना हा मानला जात होता, कारण की पिंपरी चिंचवड हे अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जातो आणि इथे जर अशा पद्धतीची पडझड होत असेल तर तातडीनं या सगळ्याची दखल घेऊन अजित पवारांनी ही बैठक बोलवली. आजच्या आजच नव्या शहराध्यक्षाची नावाची घोषणा जी आहे ती होऊ शकते. अर्थातच जो इथला स्थानिक चेहरा आहे तो शहराध्यक्षपदी दिला जाऊ शकतो आणि त्यासाठी म्हणून नाना काटे, त्याचबरोबर राजू मिसाळ आणि शेट्टी या तीन जोरदार चर्चा आहे. अजित पवारांना ही मोठ पुन्हा बांधावी लागणार आहे, कारण की 20 नगरसेवक जे आहेत ते पक्षात गेलेले आहेत. तर उद्या 20 तारखेला शरद पवारांनी इथे मेळावा देखील घेतलेला आहे पिंपरी चिंचवडमध्ये आणि या मेळाव्यात देखील उर्वरित नगरसेवक आणि भाजपमधील अनेक नगरसेवक शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. दुसरीकडे जे उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, त्यांनी मात्र तुतारीचा जो प्रचार आहे पुढील काळात तो करणार नाही असा निर्धार केलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या घडामोडी घडतायत पिंपरी चिंचवडमध्ये. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना आपल्या पक्षाची इथे मोठ बांधण्यासाठी म्हणून आज शहराध्यक्षाच्या नावाची घोषणा करावी लागेल आणि थोड्याच वेळात ही सगळी जी बैठक आहे ती सर्किट हाऊस पुणे येथे पार पडते. या बैठकीसाठी सगळे दिग्गज नेते शहरातले उपस्थित राहणार आहेत. म्हणाली.
धन्यवाद गोविंद, याचे सगळे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासाठी भाजपनं एक बैठक बोलावली आहे. सर्वत्र आढावा बैठक सभा विशेष मोहीम घेणं सुरू आहे. या बैठकीसाठी प्रभारी, सहप्रभारी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. बैठकीमध्ये राज्यभरातील संवाद यात्रेवर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे.
पुण्यामधील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची आज शिवसेना भवनात बैठक बोलावण्यात आली असून पुणे लोकसभा, शिरूर लोकसभा, मावळ आणि बारामती लोकसभेतील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. खासदार संजय राऊत आणि पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्या नेतृत्वाखाली बैठक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील अजित गव्हाणेंनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. बैठकीमध्ये नेत्यांकडून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्यानंतर सर्व नेते मातोश्रीवर भेट घेण्यासाठी जाणार असल्याची माहिती मिळते. भोसरी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटाला महाविकास आघाडीमध्ये मिळावा यासाठी पदाधिकारी आग्रही आहेत. शिवाय अजित गव्हाणे जर भोसरीमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील तर त्यांचा प्रचार करण्यास ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी नकार दिलाय.